आज आपण मस्त एक चटकदार पराठा तयार करणार आहोत. बघू शकाल लेअर किती सुंदर आलेले आहेत. झटपट बनवून तयार होतो, घरातल्या साहित्यात बनवून तयार होतो, अतिशय सुंदर होतो चवीला. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला एक साधारण थोडीशी बेसिक तयारी करून घेऊयात. तर फ्रीजमधून मी काही सामान काढतीये. येस, अतिशय सुंदर होतो चवीला हा पराठा. तर काही सामान आपण सुरुवातीला बेसिक तयारी करूयात. तर इथे मी एका डब्यामध्ये, काचेच्या डब्यामध्येच वरती न्यूजपेपर आणि खालती न्यूजपेपर लावून व्यवस्थित मिरच्या स्टोअर करते. देठं काढून ही ह्या मिरच्या काचेच्या भांड्यामध्ये किंवा काचेच्या डब्यामध्ये मी स्टोअर करते. बघू शकाल अजूनही सात ते आठ दिवस झालेले आहेत, मिरच्या जशाला तशा तशाच आहेत. तर साधारण तीन ते चार हिरव्या मिरच्या घेऊयात. त्यानंतर कढीपत्ता घेऊयात. साधारण सात ते आठ कढीपत्त्याची पानं आपल्याला घ्यायची आहेत. मस्त कढीपत्तासुद्धा बघू शकाल सात ते आठ दिवस झालेले आहेत आणि मस्त व्यवस्थित ताजा तव ताजा तवाना तसाच आहे. त्यानंतर कोथिंबीर घेऊयात. कोथिंबीर मी देठासकट ठेवते, तर साधारण मूठ भरून ही कोथिंबीर आपण घेऊयात. मस्त, तर बघू शकाल कोथिंबीरसुद्धा छान अशी ताजी तवानी आहे. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेऊयात. मस्त, आता सर्व जिन्नस काढून झाले की गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर यामध्ये साधारण एक पळीभर तेल तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल सुरुवातीला छान गरम करून घेऊयात. तेल आता छान गरम झालं की साधारण अर्धा चमचा यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान फुलून द्यायचं. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आणि हिरव्या मिरच्या डाग पडेपर्यंत व्यवस्थित आपल्याला परतून किंवा भाजून घ्यायच्या आहेत. आता मिरच्या परतत असतानाच कढीपत्त्याची पानं घालायची. मस्त कढीपत्त्याची पानं सुद्धा छान परतून घेऊयात. त्यानंतर मूठ भरून देठासकट कोथिंबीर घालायची. मस्त, त्यानंतर सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घालायच्या आणि व्यवस्थित मीडियम आचेवरती हे सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घ्यायचे डाग पडेपर्यंत. मस्त, आता परतत असताना चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. फार वेळ लागत नाही, साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये व्यवस्थित हे भाजून होतं. तर बघू शकाल मिरच्यांचा सुद्धा आणि लसणाचा सुद्धा कलर बदललेला आहे आणि व्यवस्थित हे भाजून झालेलं आहे. तर एका वाटीमध्ये मी हे काढून घेतेय. आता एक मिक्सरचं भांडं घेऊयात आणि हे जे आपण भाजून घेतलेले जिन्नस आहेत ते संपूर्ण गार करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर मूठ भरून इथे शेंगदाणे घालतीये मी, भाजलेले शेंगदाणे आहेत, आणि झाकण लावूयात आणि व्यवस्थित मिक्सरला हे वाटून घेऊयात. थोडंसं दरदरं राहिलं तरीसुद्धा चालू शकतं, खूपही फाईन नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर आता हे व्यवस्थित हे मिक्सरला मी फिरवून घेतेय.
अतिशय सुंदर होतो हा पराठा, चटपटीत होतो, झटपट बनवून तयार होतो. ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा अगदीच हा पराठा तुम्ही देऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीत हा पराठा अगदीच तुम्ही करू शकता. नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. तर हे व्यवस्थित मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे. तर थोडंसं मला अजून वाटण्याची गरज वाटते म्हणून मी परत एकदा मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेते. मस्त. तर बघू शकाल इथे तुम्ही आता हे अजून थोडंसं ठोकरच आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता एकदा परत मिक्सरचं झाकण लावूयात आणि एकदा परत एकदा मी पल्स मोडवरती फिरवून घेतेय. तर हे व्यवस्थित मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे. तर आता चेक करूयात आपण. मस्त. हे बघा व्यवस्थित हे मिक्सरला मी छान असं दळून घेतलेलं आहे. खूपही फाईन दळलेलं नाहीये, थोडंसं ठोकर ठोकरच ठेवलेलं आहे, थोडं दरदरच आहे. मस्त. हे तर हे वाटण आपलं तयार आहे. एका पोळीची इथे ऑलरेडी कणिक माझ्याकडे आहे मळून ठेवलेली. तर हा एक गोळा घेऊयात आपण कणकेचा. जशी आपण नॉर्मल पोळीसाठी कणिक मळतो अगदी तसाच हा गोळा मळलेला आहे. तर हातावरती एकसारखा करून घेऊयात. सुरुवातीला सुक्या पिठामध्ये, सुक्या गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा. त्यानंतर आता ह्याची एक आपल्याला ना पोळी लाटून घ्यायची आहे. आपण नेहमी पोळीसाठी जशी आपण पोळी लाटतो की नाही अगदी तशीच पोळी इथे लाटून तयार करायची आहे. चिकटत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आणि व्यवस्थित ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. मस्त. तर बघू शकाल इथे व्यवस्थित साधारण एवढ्या थिकनेसची पोळी इथे लाटून तयार केलेली आहे. तर या पोळीवरती साधारण अर्धी पळी आपल्याला फक्त तेल घालायचं आहे. आणि हा जो आपण ठेचा तयार करून घेतलेला आहे बेसिकली, तर हा ठेचा यावरती आपल्याला घालून घ्यायचा आहे. मस्त. आणि सर्व पोळीवरती हा ठेचा व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. मस्त. तर बघू शकाल सर्व पोळीवरती हा ठेचा मी व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. मस्त. तर आता बर व्यवस्थित कडेने सुद्धा हा ठेचा व्यवस्थित पसरवून घ्यायचा. आता सुरीच्या साहाय्याने हे बघा अशा पद्धतीने आपण जशा वड्या पाडतो की नाही तसे उभे काप या पोळीला आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. मस्त. आणि आता एक एक ह्याची एक साईड जो कट केलेला आहे तो आपण गुंडाळी करून घ्यायची आहे. ही गुंडाळी दुसऱ्या आपल्याला त्या कटवरती किंवा त्या कापावरती ठेवून घ्यायची आहे आणि परत एकदा असं गुंडाळत जायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने.
आता हा पण रोल घ्यायचा आणि दुसऱ्या जो आपण काप केलेला आहे त्याच्यावरती ठेवून अशा पद्धतीने सर्व आपल्याला रोल तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. असं केल्याने ना अतिशय सुंदर लेयर्स पडतात आपल्या पराठ्यांना, जबरदस्त. बघू शकाल ऑलरेडी किती सुंदर ह्याचे लेयर्स दिसत आहेत, जबरदस्त. आणि इतका हलका होतो ना हा पराठा, इतका सुंदर लागतो चवीला. तर हे बघा, तर हे संपूर्ण असं मी व्यवस्थित हे रोल करून घेतलेले आहेत आणि लेयर्स बघा किती सुंदर दिसत आहेत. आता हे सर्व असं अशा पद्धतीने करून झालं की बघू शकाल काय सुंदर दिसतंय की हा जो आपण रोल गुंडाळी तयार करून घेतलेली आहे पोळपाटावरती ठेवायची आणि असं खालती प्रेस करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने मस्त लेयर्स बघू शकाल काय सुरेख दिसतायत, मस्त. आणि अजिबातही सारण बाहेर येत नाही फुटून. वरतून आणि खालतून गव्हाचं पीठ लावायचं कारण चिकटू नये म्हणून. आता हे व्यवस्थित गव्हाचं पीठ व्यवस्थित लावून झालं की ह्याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला शक्य होईल तेवढा पातळ लाटून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने बघू शकाल सारण किती छान आतपर्यंत पसरलेलं आहे आणि अजिबातही पराठा कुठेही फुटलेला नाहीये. बघू शकाल इथे तुम्ही. तर साधारण एवढ्या थिकनेसचा लाटून घेतलाय. आता भाजायला घेऊयात. तर गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर हा पराठा आपण यावरती घालून घेऊयात आणि सुरुवातीला एक साईड शेकून घेऊयात. थोडेसे असे बबल्स यायला सुरुवात झाले की हा पराठा व्यवस्थित आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. आहा काय सुरेख दिसतोय बघू शकाल. या साईडनी थोडंसं तेल सोडून घेऊयात. साधारण दोन वेळेस तरी अलटून पलटून तुम्ही तेल लावून हा व्यवस्थित खरपूस भाजून घ्या, म्हणजे त्याचे लेयर्स छान सुटून येतात. आता पलटवून घेतला की या साईडनी पण तेल घालायचं मस्त, आणि दोन्ही साईडनी अलटून पलटून छान असा मीडियम आचेवरती हा पराठा आपल्याला खरपूस होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकाल काय सुरेख भाजलेला आहे. एका जाळीवरती हा पराठा काढून घेऊयात आणि सर्व करून घेऊयात. तर एका प प्लेटमध्ये हा पराठा मी सर्व करून घेतेय. हा पराठा आणि त्यासोबत इथे मी घट्ट घरी लावलेलं दही सर्व केलेलं आहे. तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता. आणि बघू शकाल काय सुरेख झालेला आहे. लेयर्स बघू शकाल काय सुरेख पडलेले आहेत. अतिशय हलका होतो, झटपट बनवून तयार होतो. नक्की अशा पद्धतीने हा पराठा तुम्ही करून बघा. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. तर बघू शकाल काय सुरेख दिसतोय आणि पदर बघू शकाल काय सुरेख पडलेले आहेत. अतिशय चवीला भन्नाट लागतो, झटपट बनवून तयार होतो. आहे की नाही एक आगळा वेगळा पराठ्याचा प्रकार. नक्कीच तुम्हाला आवडेल, नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.